तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. आणि मंडळी आज आपल्यासोबत गाडी आहे ऑल न्यू महिंद्राची Scorpio Classic, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मंडळी किती पण स्कॉर्पिओ एन आल्या पण या गाडीचा जो रुतबा आहे तो कोणतीच गाडीतले म्हणजे ते गाडी त्या टक्करमध्ये नाहीच आहे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जी आहे स्कॉर्पिओ S11 आपल्याला पाहायला भेटते. आणि मंडळी कंपनीनं जे आहे ना यामध्ये आपल्याला दोनच वेरियंट म्हणजे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्यांचा बजेट कमी आहे त्यांच्यासाठी एकदम टॉप वेरियंट आणि ज्यांचा बजेट कमी आहे त्यांच्यासाठी बेस वेरियंट आहे. म्हणजे फक्त दोन वेरियंट यामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. एक नॉर्मल स्कॉर्पिओ, त्यानंतर S11 आपल्याला पाहायला भेटते. तुम्ही पाहू शकता मंडळी अशा प्रकारे आपल्याला ओव्हरऑल फ्रंट लुक्स जे आहे ते आपल्याला गाडी पाहायला भेटते. आणि या ब्लॅक कलरमध्ये ही गाडी तुम्हाला कशी दिसून राहिली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मंडळी तुम्ही पाहू शकता यार, हे प्रत्येकाचं स्वप्न राहते की यार एक तरी स्कॉर्पिओ पाहिजे, म्हणून ही स्कॉर्पिओ आहे मंडळी. अशा प्रकारे आपल्याला ब्लॅक कलर आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटते. त्यासोबतच आपल्याला नवीन जे आहे ना म्हणजे कसं होतं माहिती आहे का, आता या गाडीमध्ये जरी बिन समजा ज्या कमतरता असतील पण या गाडीचा रुतबाच असा आहे, या गाडीमध्ये फीलच असा आहे की त्या सगळ्या कमतरता त्या फीलच्या समोर कमी होऊन जातात. ठीक आहे, तर म्हणजे अशा प्रकारे आहे. आणि हे गाडी जे लोक चालवतात त्यांनाच माहीत आहे या गाडीचा रुतबा कसा आहे. म्हणजे फॉर्च्युनर बिन या गाडीसमोर फेल आहे मंडळी. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे जे आहेत यामध्ये क्रोम जे आहेत ते ऑफर करण्यात आलेले आहेत आणि हे या गाडीचं टॉप वेरियंट आहे. त्यानंतर मधामध्ये आपल्याला अशा प्रकारे ब्लॅक्स ऑफर करण्यात आलेले आहेत. म्हणजे 1 2 3 असे आपल्याला टोटल 6 जे आहेत इथं क्रोमचे ॲसेंट पाहायला भेटतात. त्यासोबतच आपल्याला इथं जे आहे महिंद्राचा जो क्रोममध्ये लोगो आहे तो इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे फ्रंट लुक्स जे आहे ते आपल्याला गाडीमध्ये पाहायला भेटते. त्यासोबत आपल्याला इथं सिल्वर कलरची स्किड प्लेट पण ऑफर करण्यात आलेली आहे. त्यानंतर मंडळी तुम्ही पाहू शकता आपल्याला इथं मोठेच्या मोठे असे जे आहेत इथं हॅलो हेडलाईट सेटअप जो आहे तो पाहायला भेटून जाते. इथं आपल्याला प्रोजेक्टर जो आहे तो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे आणि इथं नॉर्मल जो LED bulb आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे इथं आपल्याला रिफ्लेक्टर भेटून जाते, इंडिकेटर आणि अशा प्रकारे जे स्ट्रिप्स जे आहेत इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. आणि इथं फॉगलॅम्प पण या गाडीमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जाते. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला एकदम मोठंच्या मोठं लुक्स जे आहे, एकदम बीस्ट लुक्स जे आहेत या गाडीमध्ये मंडळी नक्कीच पाहायला भेटणार आहे. आणि इथं एअर इंटेकसाठी पण आपल्याला इथं नक्कीच हे जे ऑफर करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. आणि मंडळी अशा प्रकारे इथं नंबर प्लेट लावू शकता. आणि तुम्ही पाहत असताना मेनली या गाड्यांवर आपल्याला नंबर प्लेट दिसतच नाहीत, कारण या गाडीमध्ये फीलच असा आहे की बॉस दादा असे नंबर आपल्याला या गाडीमध्ये नक्कीच मंडळी पाहायला भेटून जातात. त्यानंतर मंडळी या गाडीच्या आपण साईड प्रोफाईलला आलो तर ओव्हरऑल अशा प्रकारे बीस्टच्या बीस्ट गाडी आपल्याला पाहायला भेटते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि इथं आपल्याला जे नॉर्मल इंडिकेटर जे आहेत इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे गाडीची आपल्याला साईड प्रोफाईल जे आहे ते पाहायला भेटते. आणि मंडळी महिंद्रानं जे आहे ना म्हणजे स्कॉर्पिओ लॉन्च केली, पण ही गाडी यासाठी अजून मार्केटमध्ये आहे कारण या गाडीमध्ये जो फील आहे, जो रुतबा आहे तो मंडळी कोणतीच गाडी आपल्याला देऊ शकत नाही. आणि एकदम खतरनाक पॉवरफुल इंजिन पण पाहायला भेटते आणि पहिलेपेक्षा जे इंजिन आहे ना, एकदम रिफाईन या गाडीमध्ये आपल्याला नक्कीच मंडळी पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच आपल्याला अशा प्रकारे जे आहे ते सिल्वर कलरची इथं आपल्याला असे पाहायला भेटते. त्यासोबत आपल्याला स्कॉर्पिओची बॅजिंग पण इथं पाहायला भेटते. आणि मंडळी, हे माहिती आहे कसं ड्युअल टोनमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलं आहे, तुम्ही पाहू शकता. हा नॉर्मल कलर आहे, त्यानंतर याच्यावर हे जे अशा प्रकारे आपल्याला पाहायला भेटते आणि एकदम ब्लॅकच्यावर आपल्याला असं स्कॉर्पिओची जी आहे बॅजिंग इथं मंडळी नक्कीच पाहायला भेटणार आहे. आणि फुटरेस्ट पण आपल्याला या गाडीमध्ये मंडळी नक्कीच पाहायला भेटून जाते. त्यासोबतच अशा प्रकारे मोठाच्या मोठा जो साईड ORVM आहे त्या गाडीमध्ये आपल्याला मंडळी नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी, अशा प्रकारे बॉडी कलरमध्ये डोअर हँडल्स आहेत. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला ओव्हरऑल जे आहेत पूर्ण या गाडीमध्ये मंडळी नक्कीच पाहायला भेटून जाते, कारण हे या गाडीचं टॉप वेरियंट आहे. त्यासोबतच जर आपण या गाडीचे आता टायर प्रोफाईलबद्दल जाणून घेतलं तर जवळपास 235/65 R17ची इथं आपल्याला टायर प्रोफाईल जी आहे ती प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला डायमंड कट इथं अलॉय व्हील्स पाहायला भेटतात, जे की एकदम सुंदर दिसतात, काही विषय आहे नाही. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडीची साईड प्रोफाईल, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहिली. भाऊ, तुम्ही एकदा 0.5 करून सगळीच्या सगळी गाडी दाखवून द्या, म्हणजे आपल्या व्ह्युअरला समजेल की ही गाडी म्हणजे नेमकी आहे कशा प्रकारे. त्यासोबतच आपल्याला या गाडीमध्ये मंडळी अशा प्रकारचे रूफ रेल्स आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. माझी हाईट जवळपास 5'4च्या जवळपास आहे, म्हणून माझ्या हाईटच्या हिशोबाने पाहू शकता, तरी बिन एवढी गाडी हे येऊन राहिली. ठीक आहे, आमचे भाऊ आहेत जवळपास 6 फुटाच्या जवळपास, तर भाऊच्या हाईटले जे ही गाडी म्हणजे नक्कीच शोभून दिसते.
भाऊ, याला सनरूफ नाही आहे का?
नाही भाऊ, ही गाडी जुनी आहे ना, त्यामुळे थोडी सनरूफ यामध्ये येत नाही. आणि तुम्ही जे बोलता तो आवाज पण त्यामध्ये रेकॉर्ड होणार नाही आहे, म्हणून एक मिनटं. त्यानंतर तर मंडळी आपण या गाडीच्या आता रिअर प्रोफाईलबद्दल जाणून घेतलं. आणि मंडळी, अशा प्रकारे आपल्याला इथं फ्युअल टँक पण भेटून जाते. या गाडीमध्ये DF पण टाकल्या जाते आणि त्या साईडनं आपण जे फ्युअल भरू शकतो. त्यासोबतच अशा प्रकारे जे फ्युअलचं आपल्याला ऑप्शन इथं पाहायला मंडळी नक्कीच भेटून जाते. त्यानंतर मंडळी या गाडीच्या आपण आता रिअर प्रोफाईलबद्दल जाणून घेतलं तर तुम्ही मंडळी पाहू शकता, म्हणजे यार हे काय आहे, म्हणजे एवढा मोठा बीस्ट भेटतं आपल्याला खतरनाक. आणि जशा प्रकारे आपल्याला असे जे टावर असतात ना, टावर टाईप आपल्याला इथं जे टेल लॅम्प पाहायला भेटतात. इथं आपल्याला लाईटच्या अंदर पण इथं आपल्याला स्कॉर्पिओची बॅजिंग भेटून जाते, जे की म्हणजे रात्री जे आहे एकदम सुंदर इथं आपल्याला पाहायला नक्कीच भेटून जाते. अशा प्रकारे टावरसारखे आपल्याला LED lamp जे आहेत नॉर्मलवाले ते टेल लॅम्प इथं मंडळी नक्कीच पाहायला भेटून जातात. त्यानंतर मंडळी आपल्याला इथं स्कॉर्पिओची जी आहे ते बॅजिंग भेटून जाते. Scorpioclassic S11ची पण इथं आपल्याला बॅजिंग भेटून जाते. आणि मंडळी एक नंबर गाडी आहे, रिलायबल आहे आणि एवढा वर्ष झाले ही गाडी चालून राहिली, हेच या गाडीसाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्यासोबत तुम्ही पाहू शकता फुल म्हणजे हे एकदम टॉप वेरियंट आहे, फुल ॲसेसरीज वगैरे सर्व या गाडीमध्ये लागलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी अशा प्रकारे जे आहेत यामध्ये जे आहेत ते गार्ड पण जे ते अटॅच करण्यात आलेलं आहे. आणि नॉर्मल येते, मॅन्युअलमध्ये येते, ऑटोमॅटिक वगैरे तर काही भेटणार नाही तुम्हाला. आणि Scorpio classic manual transmission ही गाडी आहे, ती नको दाखवू. त्यासोबत मंडळी अशा प्रकारे आपल्याला इथं जे आहे रूफ रेल्स पाहायला भेटून जाते.
आणि इथं तुम्ही पाहू शकता, इथं आपल्याला जे आहे ना ते वॉशर पण भेटून जाते. म्हणजे समजा आता ही गाडी जी आहे हे ऑफरोडिंगसाठी मेनली आणल्या जाते. म्हणजे जिथं फोर व्हीलर जिथं फोर व्हील ड्राईव्ह म्हणजे जे काम फोर व्हील ड्राईव्ह करू शकते 4x4, ते पण ही गाडी नक्कीच करू शकते. म्हणजे ही गाडी खूपच जास्त कॅपेबल आपण या गाडीला म्हणू शकतो. त्यानंतर मंडळी आपल्याला जो आहे ना इथं कॅमेरा पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपल्याला मस्त अशा प्रकारे महिंद्राचा लोगो भेटून जाते. त्यानंतर इथं आपल्याला डिफॉगर झाले, वायपर झाले आणि हायमाउंट स्टॉप लॅम्प पण इथं मंडळी भेटून जाते. आणि मंडळी तुम्ही ओव्हरऑल या गाडीचे लुक्स पाहू शकता. म्हणजे यार हे काय आहे हे, म्हणजे एक नंबर गाडी आहे. <laughs> रिअर प्रोफाईल म्हणजे तुम्हाला जर फुल रोला करायचा असेल, रुतबा पाहिजे असेल ना काही ना काही आपल्याजवळ आहे, तर मंडळी ही ते गाडी आहे. त्यानंतर जसं आपण या गाडीचं जे आहे गेट ओपन करतो तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे जे आपल्याला बूट स्पेस भेटते. आता ही गाडी 7 सीटर आहे, म्हणजे स्कॉर्पिओमध्ये पण 7 सीटर आपल्याला पाहायला भेटतात बरं. म्हणून अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला भेटते. आणि जर तुमचं सामान वगैरे असेल तर तुम्ही एवढ्या ठिकाणी समजा ठेवू शकता. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आणि तुम्हाला जर लागलं तर हे सीट जे आहेत ते फोल्ड पण इथं होऊन जातात. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आणि लागलं तर तुम्ही इथून पण ते फ्युल कॅप वगैरे जे आहे ते ओपन करू शकता, जे की तुम्ही पाहू शकता पुल टू ओपन इथं आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे. त्यानंतर मंडळी जे आहे इथं पण आपल्याला जे आहे ना इकडून भेटून जाते. समजा DF वगैरे जर तुम्हाला ओपन करायचं असेल तर ते पण तुम्ही इथून करू शकता. सोबतच इथं आपल्याला मोठ्याच्या मोठ्या स्पीकरचं भेटून जाते. आणि अशा प्रकारे जे आहे आपल्याला ड्युअल टोनमध्ये इथे इंटेरियर पाहायला मंडळी भेटून जाते. आणि यावर पण असे असे तुम्ही पाहू शकता, असे थोडंसं म्हणजे सुंदर असं दिलेलं आहे टेक्स्चर इथं आपल्याला नक्कीच दिलेलं आहे. इथं आपल्याला दोन जे आहेत स्पीकर पाहायला भेटून जातात. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीचा आहे बूट स्पेस. म्हणजे जर तुम्ही 7 सीटरचा यूज केला तर एवढं बूट स्पेस आपल्याला भेटते. आणि नॉर्मल जर यूज केला तर जागाच जागा आहे, काही प्रॉब्लेमच आहे नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे हे गाडी 7 सीटर आहेत, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. प्राइसिंग वगैरे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि आज आपण आलो होतो महिंद्रा गद्रे ऑटोकॉन, जे की आपल्या अकोल्यामध्ये. गाडीबद्दल तुम्हाला डिटेल वगैरे लागली तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. तर मंडळी ओव्हरऑल हा साईडनं तर तुम्ही ही गाडी ओव्हरऑल जी आहे ती पाहिलीच. त्यानंतर या साईडनं पण आपल्याला नॉर्मल जशी तिकडून भेटते तशी इथं आपल्याला पण पाहायला भेटून जाते. रेन वायझर पण यामध्ये आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत, ज्यावर आपल्याला स्कॉर्पिओची बॅजिंग भेटून जाते. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आणि आपण पाहिलं असेल नॉर्मल जे की एंट्री जी आहे ना ते आपल्याला त्या साईडनं भेटते. या साईडनं नॉर्मल जे आहेत आपल्याला मंडळी अशा प्रकारे जे आहे ते भेटून जाते. आणि इथं तुम्ही पाहू शकता इथं सगळ्यात खतरनाक पॉवरफुल जे इंजन आहे यमहॉक, त्याची आपल्याला इथं बॅजिंग भेटून जाते सिल्वरमध्ये. इथं आपल्याला घोडा आहे का काय आहे तर हे म्हणजे चील आहे. आता साहिल भाऊ म्हणून राहिले आमचे, काय विषय आहे काय माहीत. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची साईड प्रोफाईल. आता जर आपण या गाडीच्या इंटेरियरबद्दल जाणून घेतलं तर आता आम्ही चालतो या गाडीच्या इंटेरियरमध्ये. तर आपण जसं जे आहे ते इंटेरियर ओपन करतो तर तुम्ही पाहू शकता मंडळी ओव्हरऑल असे तशा तुम्ही पाहू शकता तशा प्रकारे आपल्याला जे आहे तिथं डोअर जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. ड्युअल टोनमध्ये आपल्याला जे डोअर इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर जसं आपण आता गाडीमध्ये मंडळी बसतो तर आहा आता झाले मंडळी तुम्ही रोडचे बादशाह, जे की मला वाटून राहिलं. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आणि तुम्ही आता समजा स्टेअरिंग व्हील जे रॅप इथं आपल्याला पाहायला भेटून जाते, नॉर्मल आहे मंडळी. यामध्ये असं एकदम प्रीमियमनेस तर तुम्हाला भेटून नाही, पण ही गाडी बाहेरून जशी दिसते तर त्या हिशोबानं जर समजा पाहिलं तर प्रत्येकाच्या डोक्यात येईन की भाऊ कोणतरी दादाच या गाडीमध्ये बसून चाललेले आहेत. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. तर मंडळी इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला स्टेअरिंग व्हील पाहायला भेटून जाते. भाऊ 1Xवर कर्जा. त्यानंतर आपल्याला जे आहे असं ग्लॉसी ब्लॅकमध्ये इथं 4 स्पोकचं जे स्टेअरिंग व्हील प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यासोबत आपल्याला क्रूज कंट्रोल ऑन ऑफचं इथं आपल्याला बटन भेटून जाते. इथं क्रूज कंट्रोल पण आपण सेट करू शकतो. त्यानंतर इथं आपल्याला अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. साऊंड वाढवू शकतो, साऊंड कमी करू शकतो, फोन उचलू शकतो. त्यानंतर असे फीचर जे आहेत ते आपल्याला नक्कीच या गाडीमध्ये पाहायला भेटून जातात. अशा प्रकारे टॅकोमीटर, स्पीडोमीटर पण आपल्याला नक्कीच इथं मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला जे AC vents जे आहेत त्या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटून जातात. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं आपल्याला जे चारी पॉवर विंडोज जे आहे ना ते आपण इथून कंट्रोल करू शकतो. आणि अशा प्रकारे मंडळी ओव्हरऑल आहे. आणि अशा प्रकारे एक स्ट्रीप जे आहे ब्लॅक कलरची ते पण आपल्याला मंडळी इथं नक्कीच भेटून जाते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं जे आपल्याला वायपरचे कंट्रोल झाले, त्यानंतर आपले हेडलाईटचे कंट्रोल झाले, ते पण इथं मंडळी नक्कीच पाहायला भेटून जातात. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आणि AC vent आपल्याला अशा प्रकारे इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यासोबतच आपल्याला एवढी मोठी अशी जे एवढी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण जे आहे आपल्याला जे इन्फोटेनमेंट सिस्टम आहे ती इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यासोबत आपल्याला नॉर्मल जे आपण इथून AC झालं, त्यानंतर साऊंड झालं, ऑन ऑफ ते इथून करू शकता. तर मंडळी ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे आहे. त्यानंतर 6 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशन तुम्हाला या गाडीमध्ये भेटून जाईल. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी जसं मेटॅलिक वुडन फिनिशिंग असते ना, तर मेटॅलिक वुडन फिनिशिंग तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच इथं पाहायला भेटणार आहे, जे की या गाडीमध्ये प्रीमियमनेस जे आहे ते ॲड करून टाकते. त्यासोबत मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. 12 वोल्टची इथं आपल्याला सॉकेट पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे आहे. फोन वगैरे ठेवायचं असेल तर इथं तुम्ही फोन पण नक्कीच ठेवू शकता. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. हँडब्रेक झालं, त्यानंतर थोडी आपल्याला इथं स्पेस भेटून जाते, इथं पण स्पेस भेटून जाते. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. सीट कवर पण इथं म्हणजे हे जे आहे ना हे ॲड केलेलं आहे यामध्ये. हँडरेस्ट पण इथं आपल्याला भेटून जाते. ठीक आहे. म्हणजे त्यानंतर जे आहे सनवायझर झालं, त्यासोबतच कोणतं इथं आपल्याला जे आहे सनग्लास होल्डर भेटून जाते. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आणि हा ऑटो डिमिंग IRVM पण इथं म्हणजे नक्कीच आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आणि इथं जे आहे ते आपल्याला व्हॅनिटी मिरर पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी आता ग्लव बॉक्स, आता ग्लव बॉक्स एकदम भरपूर मोठ्या प्रमाणात इथं आपल्याला तुम्हाला भेटून जाते. त्यासोबतच इथं आपल्याला एअरबॅगचं साईन पण पाहू शकता तुम्ही मंडळी. या गाडीमध्ये आपल्याला एअरबॅग्स पण भेटून जाते. म्हणजे म्हणजे सेफ्टी वाईज पण चांगली गाडी आहे. फक्त तुम्हाला जे नॉर्मल चालवावं लागेल 100च्या तेवढ्या चालू शकता तुम्ही. त्यानंतर इथं आपल्याला स्कॉर्पिओची बॅजिंग भेटून जाते. क्रोममध्ये मधामध्ये आपल्याला ब्लॅक कलरमध्ये स्कॉर्पिओची जी आहे ते बॅजिंग इथं मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आणि मंडळी ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे खतरनाकवाला फील जो आहे तुम्हाला या गाडीमध्ये मंडळी नक्कीच पाहायला भेटणार आहे. जरी तुम्ही शरीफ इन्सान असाल पण जर या गाडीमध्ये जेव्हा तुम्ही बसताल तर तुम्ही तुमच्या मनात ऑटोमॅटिकच बदमाशी जे आहे ते येऊन जाणार आहे. तर मंडळी हे आहे या गाडीची फर्स्ट रो. आता आपण सेकंड रोबद्दल म्हणजे पाहू शकता तुम्ही हेडरूम बिन माझी हाईट आहे जवळपास 5'4च्या हिशोबानं, हेडरूम पण चांगला आहे आणि ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर इथून जे आहे म्हणजे अशा प्रकारे आता आपण सेकंड रोबद्दल जाणून घेऊया. आता जर आपण या गाडीच्या सेकंड रोबद्दल जाणून घेतलं तर जसं आपण सेकंड रोमध्ये येतो तर तुम्ही पाहू शकता आपल्याला जे आहे समजा मोबाईल होल्डर झालं किंवा इन्फोटेनमेंट सिस्टम नाही जे विंडोजचे कंट्रोल तिथे भेटून जातात. त्यानंतर आपल्याला जे आहे डोअर लॉक अनलॉक, त्यानंतर ओपन, अशा प्रकारे तुम्हाला मंडळी नक्कीच तिथं भेटणार आहे. आणि बॉटल होल्डर पण तुम्हाला तिथे भेटून जाते. आणि मंडळी अशा प्रकारे आहे. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी हे जे आहे ना 1 2 3 4 5 6 6 सीटर गाडी आहे, म्हणजे 7 सीटर गाडी आहे. आणि स्पेशल जे आहे कॅप्टन सीट्स आपल्याला या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. म्हणजे हे कॅप्टन सीटवालं जे आहे ते आपल्याला ऑप्शन इथं पाहायला भेटणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे जे आपण इथं पाय ठेवतो ना तर इथं आपल्याला स्कॉर्पिओची बॅजिंग पण जे आहे तिथं भेटून जाते, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये नक्कीच तुम्ही पाहत असाल. तर जसं आपण आता गाडीमध्ये चढतो तर मंडळी आहा अशा प्रकारे ओव्हरऑल खतरनाक जे स्पेस आपल्याला गाडीमध्ये पाहायला भेटते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. इथं आपल्याला नॉर्मल AC vent जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मंडळी AC vents इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. आणि जे आहे ना मंडळी हे जे इथं पण तुम्ही स्पेस वगैरे जे आहे तुम्हाला थोडंफार इथं भेटून जाईल, इथं बंप भेटून जाते. पण आता हे कॅप्टन सीट असल्यामुळे याचा काहीच फरक जो आहे तो काही पडत नाही मंडळी. त्यानंतर तर मंडळी ओव्हरऑल तुम्ही जे सीट्स आहे हे पण मागे पुढे जे अशा प्रकारे करू शकता आणि कम्फर्टेबल आहे. मोठीच्या आपल्याला हेडरूम पण चांगलं भेटून जाते. इथं ग्रॅब होल्डर जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि सीट कव्हर जे आहेत त्या गाडीमध्ये आपल्याला नक्कीच जे मंडळी पाहायला भेटून जातात. आता मी इथूनच तुम्हाला जे या गाडीच्या मागच्या साईडमध्ये जाऊन दाखवतो किंवा मागच्या साईडमध्ये कशा प्रकारे आपल्याला भेटणार आहे. तर मंडळी अशा प्रकारे आहे ओव्हरऑल. आहा म्हणजे बा तुम्ही मागे जे आहे ते पण कम्फर्टेबल बसू शकता, कारण इथं आपल्याला हे बिन चांगले भेटून जाते हेडरूम. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. इथं पण आपल्याला ग्रॅब हँडल जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि आपल्याला जे आहे विंडो पण इथं मोठीच्या मोठी भेटून जाते, म्हणजे काही विषय आहे नाही, एकदम खुल्ली खुल्ली सनरूफ जे आहे ते आपल्याला नक्कीच इथं आपलं एकदम स्पेस जे आहे त्या गाडीमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जाते. इथं जे आपल्याला नॉर्मल केबिन लाईट पाहायला भेटते आणि समोर पण जे आहे ते केबिन लाईट आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडी. तुम्ही जर ही गाडी घेतली तर एकदम तुम्ही रोडचे जे किंग म्हणतात ना ते होणारा. आणि ही गाडी तुम्ही पाहू शकता, कारण पहिल्यापासून चालून राहिली, रिलायबल प्रोडक्ट आहे आणि महिंद्राचं प्रोडक्ट आहे.
काही प्रॉब्लेम या गाडीमध्ये येतच नाही. तुम्ही कितीक बिन चालवा गाडी, काहीच प्रॉब्लेम या गाडीमध्ये तुम्हाला येणार नाही आहे. त्यानंतर दोन वेरियंट येतात नॉर्मल एस, दोन वेरियंट येतात S11 जे की टॉप वेरियंट आहे आणि नॉर्मल स्कॉर्पिओ जे की आपले जे सरकारी इव्हेंट झाले, त्यानंतर सरकारी ऑफिस वगैरे झाले, जे की तुम्ही या गाडीमध्ये समजा ते ऑफिसर वगैरे या गाडीमध्ये फिरू शकता. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे होती Scorpio classic S11 top variant, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नवीन आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
किंमत.